बघा, काल आपण रक्त बघत होतो आणि रक्तामध्ये वेगवेगळे काय येतात रे पदार्थ येतात. पहिल्यांदा रक्ताचा रंग आपल्याला काय मिळतो? लाल. ते कसे आहे? संयोजी ऊती आहे. संयोजी ऊती म्हणजेच काय रे? अनेक ऊतींची किंवा अनेक पेशींची बनलेली आहे. त्यानंतर ऑक्सिजनयुक्त रंग कसं असतं? लाल भडक असतं. आणि चवीला कसं असतं? खारट. सामू किती असतो त्याचा? सात पॉईंट चार एवढा असतो. ओके, बघा ह्या गोष्टी आपण परत एकदा इथं सांगूया काय काय. तर आपल्याला रक्ताचा रंग रंग म्हणजेच काय मिळतो आपल्याला? <clears throat> Oxygen युक्त रंग, ऑक्सिजन ऑक्सिजन युक्त युक्त रक्त हे कसं असतं रे? लाल भडक असतं, लाल भडक. त्याचा चव कशी असते? खारट. त्यानंतर मग त्याचा सामू किती असतो? सात पॉईंट चार असतो. ठीक आहे, हे आपल्याला मिळालं. त्याच्यानंतर रक्त कसलं असतं रे? संयोजी ऊती, संयोजी ऊती असतात ऊती. बघा, तर रक्तद्रव, त्याच्यामध्ये रक्ताचे वेगवेगळे भाग येतात. त्याच्यामध्ये काय येतं? रक्तद्रव आणि दुसरं काय येतं? रक्तकणिका किंवा रक्तपेशी येतात. रक्तपेशीमध्ये तीन प्रकार येतात. एक म्हणजेच काय? लोहित रक्तपेशी, त्यांनाच काय म्हणतो आपण? लाल रक्तपेशी, लाल रक्तपेशी म्हणतो. त्यानंतर श्वेत रक्तकणिका, त्यांना पांढऱ्या पेशी किंवा पांढऱ्या रक्तपेशी म्हटलं जातं. आणि काय येतं? रक्तपट्टिका असतात, म्हणजेच कोण असतात? तर प्लॅटेलेट्स. ठीक आहे, तर रक्तद्रव कसं असतं बघा, फिक्कट पिवळसर रंगाचं, नितळ असतं, आम्लारी धर्मी असतं. लक्षात ठेवायचं, सातच्या खाली ज्यावेळी सामू असतो त्यावेळी आम्लधर्म असतो. कसला असतो? आम्लधर्म. आणि सात पेक्षा वरती जर सामू असेल तर त्याला आम्लारी धर्म म्हणतात. काय म्हणलं जातं? आम्लारी. ओके, म्हणून बघा आपला सामू किती आहे रे? सात पॉईंट चार, सात पेक्षा जास्त आहे. कसला हे तर आपल्याला आम्लारी धर्मी आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर त्याच्यामध्ये नव्वद ते ब्याण्णव टक्के काय असतं? पाणी. सहा ते आठ टक्के काय असतं? प्रथिने. आणि एक ते दोन टक्के काय आपल्याला बघायला मिळतं? तर सेंद्रिय असेंद्रिय पदार्थ, क्षार आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये अल्ब्युमिन असतं. अल्ब्युमिन काय असतं रे? पाण्याचं विभाजन करण्यासाठी मदत करतं. ग्लोब्युलिन्स कशासाठी असतं? संरक्षणासाठी. आणि काय असतंय? फायब्रिनोजेन आणि प्रोथॉम्बिन कशासाठी? रक्त गोठण्यासाठी असतं. आणि मग क्षार असतात, कॅल्शियम, त्यानंतर कोणते कोणते? सोडियम, पोटॅशियम कशासाठी असतात रे? चेता आणि स्नायूंचं कार्य नियंत्रित करण्यासाठी असतात. बघा, फायब्रिनोजेन आणि प्रोथॉम्बिन रक्त गोठण्यासाठी मदत करत असतात. त्यानंतर मग आपल्याला काय मिळतात? रक्तकणिका, रक्तपेशी. त्यामध्ये लोहित रक्तकणिका म्हणजेच कोणत्या येतात? <clears throat> लाल रक्तपेशी म्हणतो. आकाराने कसे असतात? लहान, वर्तुळाकार असतात, केंद्रक नसलेल्या.
महत्वाचा मुद्दा काय? केंद्रक नसलेल्या. त्यानंतर याच्यामध्ये काय येतं? हिमोग्लोबिन नावाचा घटक येतो, त्याच्यामुळे काय असतो? लाल रंग असतो. आणि हिमोग्लोबिन कुणाला शोषून घेतं रे किंवा विरघळतं? ऑक्सिजनला विरघळतं. त्यामध्ये रक्ताच्या एक घन मिलीलिटर मध्ये किती रे? पन्नास ते साठ लक्ष आरबीसी असतात, म्हणजेच लाल रक्तपेशी असतात. कुठं त्याची निर्मिती होते? अस्थिमज्जामध्ये. त्यांचं हे किती आहे बघा, कार्यकाल किती आहे? शंभर ते एकशे सत्तावीस दिवस. त्यानंतर श्वेत रक्तकणिका किंवा पांढऱ्या रक्तपेशी असतात, मोठ्या असतात, केंद्रकयुक्त असतात, रंगहीन पेशी आपल्याला बघायला मिळतात. आणि याच्यामध्ये केंद्रकयुक्त म्हणजे काय रे? केंद्रक असतं, ह्याच्यामध्ये केंद्रक नसतं. आता त्या किती असतात बघा, पाच हजार ते दहा हजार पांढऱ्या रक्तपेशी घन मिलीलिटरला असतात. त्यांचे पाच प्रकार येतात, कोणते कोणते? बेसोफिल, इओसिनोफिल, न्यूट्रोफिल, मोनोसाइट्स आणि लिम्फोसाइट्स. त्याच्यानंतर मग आपल्याला कोणते बघायला मिळतात? तर याच्यामध्ये पांढऱ्या पेशींची निर्मिती सुद्धा कुठं होते? अस्थिमज्जेमध्ये होते. कार्य काय बघा, सैनिकाचं काम करतात. शरीरात कुठेही रोगजंतू शिरला की त्याच्यावरती हल्ला करण्याचं काम करतात. सूक्ष्मजीवामुळे होणाऱ्या रोगांपासून काय करतात रे? रक्षण करतात. रक्तपट्टिका लहान असतात, तबकडीच्या आकाराच्या असतात आणि आपल्याला काय मिळतात? एका घन लिट घन मिलीलिटरला किती असतात रे? दोन पॉईंट पाच लक्ष ते चार लक्ष असतात. रक्त गोठवण्याचं कार्य करतात. ओके, त्यानुसार बघा आपल्याला रक्ताची कार्य. रक्ताच्या कार्यामध्ये आपल्याला पहिलं काय तर वायूचं परिवहन. आणि हे आपण अगोदरच सांगितले. काय होतंय रे? फुफ्फुसाकडून ऑक्सिजन घेतला जातो, तो कुणाला दिला जातो? फुफ्फुसाकडनं तो कुणाकडे येतो? परत हृदयाकडे येतो. हृदयाकडनं कुणाकडे जातो? शरीराकडे जातो. शरीराकडनं कार्बन डायऑक्साईड युक्त रक्त परत येतं. हृदयातनं ते कुणाकडे गेलं जातं? फुफ्फुसाकडे जातं. फुफ्फुसाकडे काय करत केला जातो? कार्बन डायऑक्साईड वायुकोशामध्ये दिला जातो, ऑक्सिजन परत घेतला जातो. आणि हे जे काम आहे म्हणजेच बघा, फुफ्फुसामधील ऑक्सिजन कुणाकडे न्यायचा? सर्व शरीरभर न्यायचा. आणि ऊतींकडून येणारा जो कार्बन डायऑक्साईड आहे तो कुणाकडे आणायचा? फुफ्फुसाकडे आणायचा. ह्याचं काम कुणाकडे असतं? रक्ताकडे असतं. पोषण तत्वांचे वहन म्हणजेच काय रे? ग्लुकोज, अमिनो आम्ल, मेदाम्ल अशा बऱ्याचशा गोष्टी काय केल्या जातात बघा, हे पोषण तत्व काय केली जातात? नेली जातात. तर हे पेशींपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करतं? तर रक्त करतं. टाकाऊ पदार्थांचं वहन. टाकाऊ पदार्थ कोणतं? युरिया, अमोनिया, क्रिएटिनिन हे नायट्रोजन युक्त जे आपल्याला काय मिळतात? पदार्थ बघायला मिळतात. हे उतीकड उतीमध्ये तयार होतात. कुठे तयार होतात?
किंवा आपल्या पेशींमध्ये तयार होतात आणि रक्तामध्ये जमा होतात. आणि ते रक्तामध्ये जमा झालेले पदार्थ शरीराबाहेर टाकण्याचं काम कोणाकडे असतं? रक्ताकडे असतं. आणि ते वृक्काकडे घेऊन जातं. वृक्क म्हणजेच काय? किडन्या. आपल्या किडनीमध्ये ते घेऊन जाण्याचं काम कोणाला बघा, युरिया, अमोनिया, क्रिएटिन, क्रिएटिनिन याच्यामध्ये ह्याच्यामध्ये हे जे असतात हे नायट्रोजनयुक्त पदार्थ आहेत आणि हे नायट्रोजनयुक्त पदार्थ वृक्काकडे म्हणजेच काय किडनीकडे घेऊन जाणं. म्हणून बघा आपल्या म्हणजेच लघवीला कसला वास असतो? अमोनियाचा वास असतो बघा. तर नत्रयुक्त असतं ते आणि नत्रयुक्त असल्यामुळेच काय होतं बघा, त्याला पिवळा कलर पण असतो, थोडासा पेलेलो कलर आपल्याला बघायला मिळतो. तर हे टाकाऊ पदार्थ जे असतात ते शरीरामधून बाहेर टाकण्यासाठी रक्त काय करत असतं, हे पदार्थ घेऊन जातं. कुणाकडे घेऊन जातं? वृक्काकडे घेऊन जातं. आणि वृक्क म्हणजे आपल्या शरीरातलं फिल्टर. वृक्क म्हणजे काय? किडन्या म्हणजे काय असतात? आपल्या शरीरातलं फिल्टर असतात. ते फिल्टर काय करते बघा, हे जे नायट्रोजनयुक्त पदार्थ असतात बाजूला काढून घेतं आणि परत होतं तसं रक्त काय केलं जातं आपल्या वाटेनं परत होतं तसं मागं येतं. म्हणजे बघा तीन ठिकाणी फिल्टरेशन होतंय, नको असणाऱ्या गोष्टी काढून टाकल्या जातात. सॉरी, तीन ठिकाणी नाही, दोन ठिकाणी. एक म्हणजेच कुठं तर फुफ्फुसात. फुफ्फुसामध्ये वायूंचं काय केलं जातं, देवाणघेवाण होते. नायट्रोजनयुक्त पदार्थ, पाण्यामधले पदार्थ, पाण्यामधला घाण जो असतो किंवा रक्तामधली जी घाण असते ती कुठं काढून टाकली जाते? वृक्कामध्ये काढून टाकली जाते.
बाबा बाई, की ग तुझ्या पाया पडू. <laughs>